नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आहे गोवा राज्यातील कुंडईम येथील दत्त पद्मनाभ पीठ येथे. तपोभूमी गोव्यातील प्रसिद्ध श्री दत्त पद्मनाभ पीठ परमपूज्य धर्मभूषण सद्गुरू ब्रह्मेशानंद यांच्या विद्यमान पीठाधीश्वरांच्या अथक प्रयत्नांमुळे गोव्यातील पोंडा तालुक्यातील कुंडईम येथे असलेले गोव्याचे प्रसिद्ध आध्यात्मिक केंद्र खूप उंचीवर पोचलेले आहे. परमपूज्य सद्गुरुजींनी गोव्याची देवभूमी म्हणून गमावलेली ऐतिहासिक ओळख पुनरुज्जीवित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. आणि हे केवळ पर्यटनाभिमुख मौजमजेचे केंद्र नाही. या नंदनवनाला सूर्य, वाळू आणि समुद्राच्या नैसर्गिक साधनसंपत्तीसह सकारात्मक ऊर्जेची शक्ती देणारे घरे भेट दिली गेली आहेत. मित्रांनो, या ठिकाणाला आपण आवर्जून भेट द्या. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.